अभिनंदन, अभिनंदन संभाजीनगरकरांनो, अभिनंदन. आज परत एकदा, पुन्हा एकदा कपटी सरकार मराठ्यांमध्ये फूट पाडण्यात यशस्वी झालं आणि आपले गांडू एकमेकात भांडणं करायला लागले. अभिनंदन संभाजीनगरकरांनो, तुमचं अभिनंदन. आत्तापर्यंत मराठा समाजाचा झेंडा ज्या डौलानं संभाजीनगरच्या मराठ्यांनी पार शिखरावर पोहोचवला होता, तोच झेंडा उतरवण्याचं काम आजच्या काही भांडणं करणाऱ्या मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केला. कार्यकर्ते नाही, कारण मराठ्यात कार्यकर्ते नाही आहेत. पण तुमचं परत एकदा अभिनंदन, अभिनंदन. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणीनो. मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, खूप दुःखद गोष्ट आहे की संभाजीनगरच्या शेजारचा एक माणूस स्वतःचा जीव द्यायला तयार आहे. कोणासाठी? समाजासाठी. आणि आपलेच लोक संभाजीनगरचे मराठे भांडू राहिले. कशासाठी? समाजासाठी नाही भांडत, तर समाजाचं अजून वाटोळ कसं करता येईल याच्यासाठी. तुम्हाला निमंत्रण पत्रिका भेटली नाही, निमंत्रणाचे मेसेज भेटले नाही म्हणून जर तुम्ही भांडणं करायला लागले तर मग आपला मराठा समाज अजून किती माग आहे हे याच्यातून सिद्ध होतं. बरोबर आहे की नाही? आणि एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, आपल्यातल्या आपल्यात असे भांडणं केल्यामुळं बाकीचे लोक आपल्याला हसतात आणि मग त्यांचं हसू हे कपटी आहे. मला सांगायचा मुद्दा ध्यानात घ्या की सरकार आपल्यात फूट पाडण्यात यशस्वी झालं, सरकार आपलं आंदोलन दाबण्यात यशस्वी झालं आणि याला कारणीभूत आपण, तुम्ही, मी, सगळा मराठा समाज. कारण आपल्याला आहे का, आपल्या अंगातली जहागिरी गेली पण आपली फुगिरी गेली नाही. आपल्याला अजूनही आपल्या स्वतःच्या लेकराबाळाचं हित कळत नाही. आपल्याला फक्त मतलब कळतो, मोठेपणा लागतो, मोठेपणा. ह्या तुम्हाला मी त्या दिवशीच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं की पाटील की देशमुखी याच्या नादात आपण आजपर्यंतच्या मराठ्यांच्या पिढ्या बर्बाद झाल्या, पण आपल्याला अक्कल कधी येईन तर न देव जाणे. समाज, समाज हे काय आहे? जरांगे पाटील स्वतःचा जीव द्यायला तयार आहे समाजासाठी आणि आपण मोठेपणासाठी समाजाचं वाटोळ करतो. मग काय काय राहिलं समाजाला, काय अर्थ राहिलाय? विचार करा ना तुम्ही. जहागिरी, फुगिरी, पाटीलकी, देशमुखी, हा 96 कुळी, हा 92 कुळी, तो आकरमाशी, असं म्हणून म्हणून आपण मराठ्यांच्या पिढ्या संपवल्या आणि आता आपण भांडणच करायला लागलो.
लोकांची पद्धत सांगतो मराठ्यांनो मी तुम्हाला. मी काय तुम्हाला सांगणे इतका लय मोठा नाही, मी गरीबच आहे. पण तुम्हाला एक सांगतो मी, का लोक रडून विचारित येत आणि हसून सांगत येत. मग आपण पहा, जर झाडं तोडणारी कुऱ्हाडे, त्या कुऱ्हाडीचा दांडा हा लाकडाचा असतो बरं का, ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे तोच लाकडाचा दांडा दुसरी झाड तोडतो. म्हणजे हे सरकार आपल्याकडूनच आपले लोक मारून घेऊ राहिलं, ध्यानात घ्या तुम्ही. काय जर आपणच जर आपल्याच लोकांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं नसतं तर आज इतिहास वेगळा असता, ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे आपलं स्वराज्य इतकं मोठं होतं की औरंग्यासारख्या माणसाला आपल्या स्वराज्यासाठी, स्वराज्याच्या विरोधासाठी आपल्याकडे यायची वेळ आली. आणि या स्वराज्याचं वाटोळं करायचं काम कुणी केलं तर आपल्याच लोकांनी केलं, आपल्याच महाराजांना पकडून देऊन. काय त्यांना काय भेटलं असेल? जहागिरी भेटली असेल, दोन चार गावाची वतनदारी भेटली असेल. म्हणजे तुम्ही ध्यानात घ्या, हे जी फूट फूट आहे ना, फूट, ही फुटीचं आपल्याला इतिहास आहे. आणि आपण जर अजूनही इतिहासातून जर शिकत नसलो तर आपल्यासारखे मूर्ख आपणच. संभाजी महाराज हे फंद फितुरीनं पकडले गेले, बरोबर आहे की नाही? जरांगे पाटलांबरोबर त्याच गोष्टी झाल्या आहे आणि आता त्याच्यातून सावरत नाही आपण, तर तुम्ही असे एकमेकाबरोबरच भांडणं करायला लागले. तू मोठा, मी मोठा, माझा राजकीय पक्ष मोठा, तुझा राजकीय पक्ष छोटा, या भानगडीत पडू नका. राजकीय पक्ष तुमच्यात भांडणं लावून देतात, ध्यानात घ्या तुम्ही. आणि ज्या दिवशी तुम्हाला ही गोष्ट समजन त्या दिवशीपासून तुमच्यात बदल झाला असं म्हणता येईल. नुसतंच जरांगे पाटलांच्या सभेला, बैठकीला गेलं म्हणजे कट्टर मराठा झालं असं काहीच नसतं. छत्रपती संभाजीनगर हे मराठ्यांचं एक वैभव आहे. कारण संभाजी महाराजांना पकडणारा औरंग्या हा ह्या संभाजीनगर जिल्ह्यात मेलेला आहे, त्याच्यामुळं ह्याचं वैशिष्ट्य आहे. आणि तिथलचेच लोक, आपले लोक जर असं वागायला लागल्यावर काय अर्थ राहिला बरं, सांगा बरं तुम्ही. मी व्हिडिओ बनवत नाही सध्या, तुम्ही बघत असाल यूट्यूबला, पण आज बनवा वाटला.
हरामखोरपणाचा कळस झाला हो. आपलेच आपल्या जेव्हा विरोधात जातात ना माणूस, ध्यानात घ्या तुम्ही, सगळं काय म्हणतो माहिती आहे का, माझंही माझंही माझंही. पण ज्यावेळेस माणूस मरतो ना त्यावेळेस त्याच्या कपाळाला लावायला रुपयासुद्धा दुसऱ्याचा राहतो. ध्यानात घ्या तुम्ही, ज्यावेळेस त्याच्याजवळ कोटीची इस्टेट असू द्या, कोटीची, पण त्याची शेवटची आंघोळ ही अंगणात राहते, बरोबर आहे की नाही? आणि आपलेच जो मरतो का त्याचेच नातेवाईक भाऊबंद तेच काय म्हणते माहिती आहे का, घ्या उरकून, कामं खोळंबलेत. म्हणजे तुमच्यासाठी त्यांच्याकडे वेळसुद्धा राहत नाही आणि तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्यासाठी खर्च करता. मला काय सांगायचं आहे समजून घ्या तुम्ही. वाईट वळण लागू देऊ नका आंदोलनाला. हे आंदोलन म्हणजे मराठा समाजाची पुढची दिशा ठरवणारं आंदोलन आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीत जर जरांगे फॅक्टर चाललं नाही तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला किंमत राहणार नाही. मराठा समाज किमतीच्या बाहेर जाईल, ध्यानात राहून द्या तुम्ही. बघा, अजून वेळ गेलेली नाही, विचार करा, विचार करा. आणि संभाजीनगरकरांचं परत एकदा अभिनंदन. कामच तसं केलं आहे ना तुम्ही, तुमच्या कामाचं अभिनंदनच करावं लागेल. बघा भावांनो, पटलं तर घ्या, नाही तर व्हिडिओ वरती लुटून द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.